विदर्भ राज्याच्या मागणीसाठी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी विदर्भवादीकडून बोरी इचोड नागपूर हैदराबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी टायरची जाळपोळ करण्यात आली. भाजप नेत्यांनी आमचे सरकार आल्यास स्वतंत्र विदर्भ राज्य देऊ असे आश्वासन दिले होते. सत्तेत येऊन 9.5 वर्ष झाले तरी निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे विदर्भ राज्याच्या मागणीसाठी विदर्भवादी आक्रमक झाले आहे. हैदराबाद महामार्ग रोखून धरण्यात आल्याने रस्त्यांच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
एक प्रकारे या खेड्यातली प्रतिक्रिया आहे आणि खेड्यापाड्यातून सुद्धा आता वेगळ्या विदर्भाला पाठिंबा मिळत आहे, कारण की इथं जमा झालेल्या महिला, युवक आणि शाळेचे विद्यार्थी हे सुद्धा आज आपल्या आंदोलनात सहभागी झाले. याचा अर्थ विदर्भाचं आंदोलन हे घरोघरी पोहोचलेलं आहे आणि जे आंदोलन घरोघरी पोहोचते ते आंदोलन सरकारपर्यंत पोहोचल्याचं आम्ही मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या देशात मिठाच्या आंदोलनानंतर राम मंदिराचं आंदोलन होतं आणि राम मंदिरापेक्षाही आता वेगळ्या विदर्भाचं आंदोलन विदर्भाच्या घराघरात पोहोचलेलं आहे. त्यामुळं आम्ही याच्यात यशस्वी होणार, यात सगळे सहभागी झाले आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे सुद्धा धन्यवाद मानतो.